मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मागील काही काळापासून राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजपचे नेते जयकुमार गोरे एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आले आहेत. त्यांनी एका महिलेला अश्लील फोटो पाठवल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. काही दिवसांपूर्वी संबंधित महिलेनं मीडियासमोर येऊन जयकुमार गोरेंवर गंभीर आरोप केले होते. या प्रकरणात आता मोठा ट्विस्ट आलाय. ज्या महिलेनं जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते, त्या महिलेला खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. सातारा पोलिसांनी आज सकाळी 8 वाजता मोठी कारवाई करत महिलेला अटक केली आहे. संबंधित महिलेनं हे प्रकरण मिटवण्यासाठी गोरे यांच्याकडे 3 कोटींची मागणी केली होती. यातील 1 कोटींची रक्कम स्वीकारताना संबंधित महिलेला अटक करण्यात आली आहे, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. संबंधित महिलेनं जयकुमार गोरे यांच्यावर आरोप केल्यानंतर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली होती. हा मुद्दा महाराष्ट्र विधानसभेच्या अधिवेशनात देखील गाजला. आता या प्रकरणात नवा ट्विस्ट आला असून आरोप करणाऱ्या महिलेलाच खंडणी प्रकरणात अटक झाली आहे. सातारा गुन्हे शाखेनं ही कारवाई केली आहे. 1 कोटींची रक्कम स्वीकारताना ही अटक केल्याचं सांगितलं जात आहे. सातारा शहर पोलीस ठाण्यात अटकेची पुढील कार्यवाही सुरू आहे. एकीकडे महिलेने जयकुमार गोरे यांच्यावर गंभीर आरोप केले असताना तक्रारदार महिलेला अशा प्रकारे अटक झाल्यानं विविध चर्चांना उधाण आलंय. यामागे काही कटकारस्थान आहे का, अशाही चर्चा रंगल्यात. सातारा पोलिसांनी अद्याप याबाबत अधिकृत माहिती दिली नाही. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळवर कुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.